आरेवाडी व केरेवाडी दरोड्याचा पोलिसांनी छडा लावला. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या हस्ते धाडसी पोलीस कर्मचाऱ्यांचा सत्कार. चार दिवसापूर्वी कवठे महांकाळ तालुक्यातील आरेवाडी व केरेवाडी येथे झालेल्या दरोड्याच्या आरोपींना पकडण्यात मिरज ग्रामीण पोलिसांना यश आले आहे. सदरचे आरोपी दोन दुचाकीवरून सांगलीकडे जात असताना गस्त घालत असणाऱ्या पथकाला दिसले. त्यांना हटकले असता ते वेग वाढवून जाऊ लागले, तेव्हा पोलिसांनी त्यांचा पाठलाग सुरू केला. या झटापटीत त्यांची गाडी स्लिप होऊन पडली आणि दोघेही दुचाकी तेथेच टाकून शेतात पळून जाऊ लागले व पोलिसांच्या दिशेने दगडे मारू लागले. पोलीस जखमी होऊ नयेत म्हणून जिल्हा रात्र गस्तीवर असलेल्या पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा यांनी सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून हवेत गोळीबार केला होता. एका चोराच्या रात्रीच मुसक्या पोलिसांनी आवळल्या होत्या. त्यानंतर दंडोबा डोंगराच्या दिशेने उर्वरित आरोपी जात असल्याची माहिती मिळाली. त्यांचा सात ते आठ तास पाठलाग अगदी फिल्मी स्टाईलने जत, कवठे महांकाळ व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग यांनी एकत्रितपणे केला व चौघा आरोपींना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून सुमारे सव्वा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या आरोपींना अटक करून न्यायालयासमोर उभे केले असता पाच दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे, अशी माहिती कोल्हापूर विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिली आहे. यावेळी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यातील एकशे बारा क्रमांकाच्या गाडीवर कार्यरत असणाऱ्या धाडसी पोलीस कर्मचाऱ्यांचा पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी कर्मचाऱ्यांना प्रत्येकी सात हजार रुपयांचे बक्षीस देखील देण्यात आले. यावेळी सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, पोलीस उपाधीक्षक सुनील साळुंखे, पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, एल सी बीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक भैरू तळेकर, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्यासह पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, डिजिटल मीडिया सांगली जिल्हा यांच्या वतीने उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल पोलीस दलाचा सत्कार देखील यावेळी करण्यात आला. यावेळी डिजिटल मीडिया सांगली जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र कांबळे, सांगली शहर सचिव राहुल कांबळे, नासिर सय्यद, वृत्तवाहिनीचे पत्रकार संघटनेचे सांगली जिल्हाध्यक्ष रवींद्र कांबळे, मिरज शहर उपाध्यक्ष गीतांजली जगदीश पाटील, सदानंद औंधे, मोहन वाटवे, सूर्यकांत कुकडे, ईश्वर हुलवान आदी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी नेटवर्क. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया.
ग्रामीण पोलीस स्टेशन येथे आमच्या कर्मचाऱ्यांनी जी काही चांगली कामगिरी केली आणि दोन गंभीर गुन्हे उघडकीस आणण्यासाठी मोलाची मदत केली, धाडस आणि तत्परता दाखवली, त्यांचा सत्कार करण्यासाठी भेट दिलेली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री घुगे आणि त्यांचे सहकारी आणि आमचे पाच कर्मचारी यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी मिरज ग्रामीण भागात जी घटना अठ्ठावीस तारखेला घडली आणि ती रॉबरीसारखी गंभीर घटना होती आणि त्याच्यानंतर आणखी एक घटना निलजी गावामध्ये घडली होती. सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला दोन घटना घडल्या. त्याच्यामध्ये आमचे डायल वन वन टूचे कर्मचारी, ड्रायव्हर आणि नंतर आमचे एस डी पी ओचे ड्रायव्हर आणि ऑपरेटर यांनी धाडसाने त्या आरोपीला जेरबंद केले आणि त्याच्यानंतर त्यांचे इतर पाच सहकाऱ्यांचे नावं ओळखीस आले आणि एकूण सहा जणांची टोळी या रॉबरीमध्ये सामील होती, ती आपण जेरबंद करण्यात यशस्वी झालो आहोत. त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला निलजी गावात जी घटना घडली त्याच्यामध्येही पुरावे मिळालेले आहेत आणि त्याच्यात एकूण चार संशयित आरोपींचे नावपत्ते निष्पन्न झालेले आहेत. पहिल्या घटनेमध्ये जी आरेवाडी केरवाडी इथे घटना घडली त्याच्यामध्ये एकूण सहा आरोपी आहेत, एक अल्पवयीन त्याच्यामध्ये आरोपी आहे. त्याच्यात आपण त्यांना पाच जणांना अटक करून त्यांचा पोलीस कस्टडी घेतलेला आहे. सहावा आरोपी निष्पन्न झालेला आहे, त्याचा शोध घेण्यात येत आहे. त्यातील एक आरोपी मागच्या वर्षीच्या खुनामध्ये वॉन्टेड होता, तोही अटक झालेला आहे. अशा प्रकारे आमच्या कर्मचाऱ्यांनी जी डायल वन वन टूच्या विशेषतः कर्मचाऱ्यांनी तत्परता दाखवली, फोन आल्याबरोबर स्पॉटवर पोहोचले, त्याच्यानंतर आमचे एस डी पी ओचे कर्मचारी गेले आणि सगळ्यांनी एकत्रित टीमवर्क करून आरोपीला पकडले. त्यांनी तिथे प्रतिकार केला, दगड मारले. या सगळ्या घटनामुळे पोलिसांना चांगलं प्रोत्साहन मिळावं, आमच्या इतर कर्मचाऱ्यांनी त्याच्यातून काही बोध घ्यावा यासाठी आम्ही त्यांना रोख बक्षीस आणि प्रशंसापत्र देऊन गौरव केलेला आहे.